आगार बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
चालू कर. जय शबरी माता, जय आदिवासी. तर आज आपण मालेगाव तालुका येईल आणि आगर बुद्रुक म्हणे या ठिकाणी आपल्या आदिवासी वस्तीवर या ठिकाणी मी पाणी करून आणलेलं आहे. मतदारसंघ हा आपला दादाभाऊ भुसे याच्या मग आहेतच ना मतदान करत ना, तर त्याचनाच मतदारसंघामग हे नाली गटर देखा तुम्हाला खाली व्हिडिओला हे हाय. असा मला का आम्हाला आदिवासींना काही जिंदगी नाही आहे का? आमचे आदिवासी लोक आज लहान लहान लेकरं बाळ आहेत. आज मला सांगा, एवढे घाण या ठिकाणी तुमचा ग्रामपंचायतला आमचा येणारा निधी कुठं जातो? आज मला सांगा, एवढे तुम्ही मंत्री होऊन बसले त्या ठिकाणी आदिवासी या वस्तीला रस्ता नाही. आज आमच्या आदिवासी पलीकडून मी आता त्या ठिकाणी पाणी केली तर एवढं काही डायरेक्ट त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, डायरेक्ट मोटरसायकलसुद्धा घालायला या बोळीमध्ये एवढी काही मोठी अडचणी आणलेल्या आहेत. तर या ठिकाणी जागा त्यांना कमी पडते आणि इतकं गटरीचं पाणी आज या ठिकाणी लेकरं बाळ जर आजारी पडले त्याची जिम्मेदारी कोणी घेणार आहे? अहो, आदिवासी आहोत आम्ही. आदिवासी काय मला सांगा, आम्ही जंगलातून आलो म्हणजे आम्ही कसं बी राहायचं आहे का? यो आम्ही मूल मालक आहोत या देशाचे. तर मालकांची जर अशी परिस्थिती होत असेल तर येणाऱ्या भविष्यामध्ये मग आम्ही तुम्हाला दाखवून देऊ तुम्हाला मतदान करायचे का नाही, बरोबर का?
बरोबर.
मग आम्ही निश्चय करू काय करायचं. त्या ठिकाणी आज मी या ठिकाणी पाणी केलेली आहे आणि लवकरच आपण याच्यावर काहीतरी निर्णय घेऊ. एकलव्य, जय आदिवासी, जय शरण. ते आपण घे.